नमस्कार. शृंग ऋषीचा जो आपल्या चॅनलवर व्हिडिओ आलेला आहे त्यात आपण उल्लेख केलाच आहे की पातूर हे एक पौराणिक आणि ऐतिहासिक शहर आहे. आजही पातूरच्या आजूबाजूला अनेक वस्तू आणि वास्तू याची साक्ष देत उभ्या आहेत. शिवाय काळाच्या उदरात इतिहासाच्या पानांमध्ये अशी अनेक ठिकाणं आजही आहेत की जी तुमच्यापर्यंत पोहोचली नाहीत. आपण आज एका अशाच ठिकाणी आलो आहोत की जे पातूरवासियांसाठी फार श्रद्धेचं ठिकाण आहे. आपण आज बघणार आहोत तो पातूरचा काशी कवळेश्वर. ज्या पाराशर मुनींच्या नावावरून पातूर या गावाचं नाव पडलं असं सांगितलं जातं, त्या पाराशर मुनींनी ही ज्योत काशीवरून आणली असं इथले ग्रामस्थ सांगतात. काय आहे हे ठिकाण, इथला नंदी काय आहे, इथली पिंड काय आहे आणि इथे कुठले उत्सव होतात, कोणत्या ठिकाणी हे आहे, हे सगळं आपण बघणार आहोत. चला बघूया पातूर शहरापासून अवघ्या काही मीटर किंवा एखाद किलोमीटर अंतरावर असलेलं काशी कवळेश्वर हे ठिकाण. नमस्कार, मी Nilesh, Shesh Vishesh refresh with Nilesh या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. चला बघूया काशी कवळेश्वर हे पातूरवासियांचं श्रद्धास्थान काय आहे. हे ठिकाण कोणाच्या शेतात हे वसलेलं आहे, तिथे कुठले उत्सव होतात आणि तो परिसर काय आहे, बघूया काशी कवळेश्वर. अकोला जिल्ह्यातील पातूर या शहराला पौराणिक आणि ऐतिहासिक संदर्भ आहेत असं आपण सांगितलंच आहे. पौराणिक संदर्भांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर या गावात 5 महादेव मुख्य आहेत. एक काशी कवळेश्वर, शृंग ऋषीचा महादेव, कर्पुरेश्वर, पिंपळेश्वर आणि खडकेश्वर. आपल्या पुढील व्हिडिओमध्ये यातील काही आपण ठिकाणं कव्हर करणारच आहोत. आज आपण बघूयात काशी कवळेश्वरबद्दल. काशी कवळेश्वर हे ठिकाण पाराशर मुनींनी इथे ही ज्योत आणली आणि हा महादेव पाराशर मुनींनी पातूर आणि आजूबाजूच्या परिसरातील लोकांसाठी स्थापन केला.
हिंदू धर्मात अशी मान्यता आहे की काशीचं दर्शन घडणं म्हणजे खूप पुण्य घडणं, तर सर्वांनाच ते भाग्य लाभत नाही. यासाठी पाराशर मुनी यांनी काशीवरून ही ज्योत इथे आणली आणि इथे कवळेश्वराची स्थापना केली. मग महादेवाला जी नावं दिली जातात ही साधारणतः त्या त्या परिसरात त्या त्या गोष्टी ज्या असतात त्यावरून दिल्या जातात. जसं वटेश्वर, वटवृक्षाचं झाड जर तिथे असेल तर वटेश्वर, पिंपळाचं असेल तर पिंपळेश्वर, खडकात आजूबाजूला खडक आहेत म्हणून खडकेश्वर, तर इथे कवळेश्वर असं नाव आहे. कदाचित त्या भागात जी आहे ती कविटाच्या वृक्षांची झाडी असेल म्हणून कवडेश्वर असं त्याला नाव दिलं असेल. या कवडेश्वराची श्रावण महिन्यात एक कावड निघते आणि जलाभिषेक जो आहे तो कवडेश्वराला केला जातो. अतिशय शिस्तबद्ध अशी हे कावड आहे आणि मूळ रूप, मूळ सत्व कावड यात्रेचं या लोकांनी जपलं आहे. काशी कवळेश्वर शिवभक्त मंडळ दर सोमवारी या मंदिराची सजावट करतं. पिंडीची ती सजावट जी आहे ती केली जाते, आरत्या आणि भजनं गायली जातात आणि हे मंडळ वर्षभर या मंदिरात त्या त्या तिथीला उत्सव साजरे करतात. श्रावण महिन्यात मोठी भक्तांची रेलचेल इथे असते. तर पाराशर मुनींनी आणलेली ही ज्योत आणि त्यानंतरच्या काळात जेव्हा सभामंडपाचं काम केलं गेलं तेव्हा त्यात काही मूर्त्या ज्या आहेत त्या आढळल्या आणि त्या मूर्त्या आजही सभामंडपात आपल्याला ज्या आहेत त्या दिसतात. श्री नामदेव, स्वर्गीय नामदेव राखोंडी गुरुजी यांनी त्या मूर्त्यांना नंतर रंगरंगोटी केली. मंदिराच्या समोर एक समाधी आहे, अतिशय प्राचीन समाधी आहे आणि सांगितल्या असं जातं, वयोवृद्ध मंडळी सांगतात की ही पाराशर मुनी यांची समाधी आहे, ज्यांच्या नावावरून या गावाला पातूर हे असं नामाभिमान दिल्या गेलं आहे. त्यासोबत श्री गणेशे यांच्या शेतात हे मंदिर आहे, मंदिर परिसर आहे. इथे अनेक धार्मिक उत्सव करायला कुठलीच मनाई नाही, फक्त श्री गणेश यांची तोंडी परवानगी त्यासाठी आपल्याला घ्यावी लागते. आजही मंदिर परिसराकडे जाणारा जो रस्ता आहे तो हक्काच्या रस्त्याची किंवा तो रस्ता बांधण्याची जी आहे ती भक्तांना आणि नागरिकांना अपेक्षा आहे, तो रस्ता अजून झालेला नाही. शिवाय याच मंदिर परिसरात श्री चक्रधर स्वामी एक रात्र मुक्कामी असल्याची त्यांच्या लीळाचरित्र ग्रंथात देखील एक लीळा किंवा तसा उल्लेख आहे. चक्रधर स्वामींच्या इथल्या स्थान महात्म्याबद्दल आपण एक स्वतंत्र आणि वेगळा व्हिडिओ आपल्या चॅनलसाठी करणारच आहोत. काशी कवळेश्वर हे पातूरवासियांसाठी जसं श्रद्धेचं ठिकाण आहे तसंच ती इथली पौराणिक आणि ऐतिहासिक साक्ष देणारं ठिकाण देखील आहे. हा रस्ता जो आहे हा हैदराबादचा निजाम हैदराबादच्या निजामाकडून सुरतकडे जाणारी ही फार प्राचीन आणि जुनी पायवाट आहे. त्यामुळे यात्रेकरू आणि भाविक या मंदिर परिसरात थांबत असत. आपण जर पातूरमधील कवळेश्वर, खडकेश्वर, शृंगऋषीचं मंदिर, कर्पुरेश्वर आणि पिंपळेश्वर जर बघितलेत तर आपल्या लक्षात येईल. त्यासोबतच इथे आणखी एक मोठा महादेव, ज्याला गोंडांचा महादेव देखील म्हटलं जातं, ते पण एक ठिकाण आहे. कवळेश्वर मंदिर परिसरात आत्ता एक भला मोठा वटवृक्ष आहे, पण त्याआधी एक फार प्राचीन वटवृक्ष होता जो आता नाही. शिवाय एक पिंपळाचं झाड देखील होतं आणि ज्याखाली वाटसरू थांबत विश्रांती घेत. बाजूलाच बोर्डी नदी जी आहे ती वाहते, तिला आत्ता अलीकडे सुवर्णा असं तिचं नाव झालं आहे. आणि या भागात जे आहे हा सगळा भाग जो आहे गोंडवेशीच्या बाहेरचा भाग आहे. त्यामुळे इकडे स्मशानभूमी होती आणि चक्रधर स्वामींची जी लीळा स्मशानातली जीर्ण वस्त्राची जी लीळा येते ती आपण त्या व्हिडिओत सविस्तर बघूया, ती लीळा काय आहे किंवा त्यामागची कथा काय आहे. तर हा सगळा गावाच्या बाहेर होता. हे पाचही महादेव मंदिरं जे आहेत हे पातूर शहराच्या बाहेर असलेली मंदिरं आहेत. कवळेश्वराचा परिसर अतिशय रमणीय आहे. इथला नंदी अतिशय अलंकृत आहे आणि प्रसन्न असा तो भला मोठा प्राचीन नंदी, मूळ नंदी, पाराशर मुनींच्या काळापासून हाच नंदी जो आहे तो इथे असल्याचं सांगितलं जातं. मंदिर परिसर, मंदिराचा गाभारा, सभामंडप आणि आजूबाजूचा हिरवागार परिसर हा आपल्याला इथे एक वेगळी आल्हादता, शांतता, रमणीयता याचा अनुभव इथे येतो. काशी कवळेश्वराचं दर्शन घ्यायला नक्कीच या आणि आपल्या चॅनलवरील पुढील मोठा महादेव श्री चक्रधर स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेला परिसर हा बघायला विसरू नका. तुमच्या परिसरात जर अशा प्रकारची नाविन्यपूर्ण माहिती असेल तर आम्हाला नक्की कळवा, आम्ही तिथे येऊ आणि त्याला देखील हायलाईट करण्याचा प्रयत्न करू. बघत रहा Shesh Vishesh refresh with Nilesh.